बघा, राहुल व सचिन यांनी अनुक्रमे नऊ हजार रुपये व बारा हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. सहा महिन्यानंतर सचिनने त्याची अर्धी गुंतवणूक काढून घेतली. एक वर्षानंतर एकूण नफा जर चार हजार सहाशे रुपये झाला असेल तर सचिनचा नफ्यातील वाटा किती, असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता या सचिनचं आणि दुसरा आहे राहुल, म्हणजे राहुल आणि सचिन, त्यांची इथं नावं मांडा, राहुल आणि सचिन. भांडवलाच्या रकमेवरून नफ्याचं गुणोत्तर शोधायचं कसं, हा शोध महत्वाचा भाग. राहुल आणि सचिन यांनी अनुक्रमे नऊ हजार आणि बारा हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. आता राहुलचा प्रश्न नाही, राहुलनं एका वर्षासाठी ही संपूर्ण रक्कम गुंतवली. जेव्हा तुम्ही गुणीला वर्षातील बारा महिने करता, हा गुणाकार केला म्हणजे बार नम अष्टोदर्श, त्यावर आता हे तीन शून्य, हे एकूण भांडवल, याला आपण एकूण भांडवल कोणाचं हो तर राहुलचं. सचिनच्या बाबतीत बोलायचं झालं तर गणित म्हणते सचिननं बारा हजार रुपये गुंतवले, मात्र सहा महिन्यानं अर्ध भांडवल, अर्धी गुंतवणूक म्हणजेच भांडवल काढून घेतली. सचिननं सहा महिन्यानंतर अर्धी गुंतवणूक काढून घेतली, याचा अर्थ ही बारा हजार रुपये जी गुंतवणूक आहे हिची मुदत फक्त सहा महिने. मग पहिल्यांदा इथं हा गुणाकार करा, बारा सखम बहात्तर, त्यावर हे तीन शून्य, याचा अर्थ सहा महिन्यासाठी बहात्तर हजार रुपये असा अर्थ होतो. अर्धी गुंतवणूक काढली म्हणजे आता बारा हजारातले अर्धे अर्थात आता सहा हजार उरले, हे सहा हजार आणि याच्या भांडवलीची मुदत फक्त सहा महिने येते. हे सहा महिने आणि सहा महिने एकूण बारा महिने. हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा सहा सहा छत्तीस, लेकरांनो लक्ष द्या, त्यावर हे तीन शून्य म्हणजे सहा महिन्याची ही छत्तीस हजार आणि या सहा महिन्याची ही बहात्तर हजार गुंतवणूक. या दोन गुंतवणुकीचा जर विचार केला, अर्थात इथं विचार म्हणजे बेरीज करा, बहात्तर हजार आणि छत्तीस हजार, बहात्तर हजार आणि छत्तीस हजार ही जेव्हा बेरीज आम्ही करतो तेव्हा सहा दोन आठ, सात तीन दहा, एक लाख आठ हजार याची सुद्धा एकूण गुंतवणूक आम्हाला सापडते. म्हणजे भांडवलाच्या बाबतीत बोलायचं झालं तर इथं याची सुद्धा राशी भांडवलाची एक लाख आठ हजार रुपये आणि या सचिनची सुद्धा एक लाख आठ हजार रुपये. आता त्यांच्या भांडवलाचं लक्षात घ्या, इथं भांडवल हा शब्द अनुक्रमे नावं राहुल आणि दुसरा आहे सचिन. याचं लेकरांनो लक्ष द्या, राहुलचं भांडवल एक लाख आठ हजार, याचं सुद्धा एक लाख आठ हजार. ओके, आता याला संक्षिप्त रूप जर दिलं, हा भाग एकास एक असा जातो, म्हणजे त्यांच्या एकास एक काय तर नफ्याचं गुणोत्तर आम्हाला सापडते. नफ्याचं गुणोत्तर अनुक्रमे राहुल आणि सचिन हा भाग एक न जातो, म्हणून त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय सर, तर एकास एक. आता गणिताच्या उत्तराकडे, वर्षानंतर झालेला नफा चार हजार सहाशे. आपल्याला प्रश्न सचिनचा नफ्यातील वाटा किती, प्रत्येकाचाच वाटा काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं, म्हणजे एक एक्स अधिक एक एक्स बराबर हा वर्षाअंती झालेला नफा चार हजार सहाशे, एक एक्स एक एक्स बेरीज दोन एक्स चार हजार सहाशे. आता या एक्सला एकटं करा, चार हजार सहाशे कड जाताना दोन भागीला एक्स म्हणजे हा भाग दोन हजार तीनशे न गेलेला, एक्सच व्हॅल्यू दोन हजार तीनशे आलं. सचिनचा वाटा हा जो मुख्य प्रश्न विचारला लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या, सचिनचा वाटा किती आहे तर सचिनचा वाटा लेकरांनो एक एक्स, अर्थात एक गुणिला एक्स ची प्राप्त झालेली किंमत तेवीसशे आणि हा गुणाकार दोन हजार तीनशे रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अर्थातच तेवढाच वाटा राहुलचा सुद्धा आहे आणि तेवीसशे आणि तेवीसशे यांची जर बेरीज केली तर चार हजार सहाशे पडताळा योग्य ठरतो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल आणि खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, माझ्या चॅनलला माझं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य असे प्रश्न अभ्यासता येतील. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.